नमस्कार, मी राजू मेत्रे, महाराष्ट्र न्यूज मध्ये आपलं स्वागत. इचलकरंजी येथील वैद्यकीय सेवेत असणारे डॉक्टर नितीन udhhalbhat अपक्ष म्हणून लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत. तरुण तडफदार उमेदवार डॉक्टर नितीन udhhalbhat हे हातकणंगले मतदारसंघातून लोकसभेच्या निवडणुकीकरता उभे राहत आहेत. नितीन भाट हे पेशाने डॉक्टर असलेले पण समाजासाठी धडपडणारे, गोरगरिबांच्यासाठी झटणारे, नागरिकांच्या समस्या सोडवणारे म्हणजेच नितीन udhhalbhat गेली बरेच वर्षापासून इचलकरंजी येथे राहत आहेत. लोकसभेची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. सदस्याच्या माध्यमातून नागरिकांची सेवा करण्याचा त्यांचा हेतू आहे. यासाठी मतदार बंधूंनी त्यांना निवडून द्यावे असे त्यांनी आवाहन केले आहे.
नमस्कार मंडळी, मी डॉक्टर नितीन भाट इचलकरंजीमध्ये ॲज अ वैद्यकीय अधिकारी म्हणून IGM हॉस्पिटलमध्ये काम करत आहे आणि लोकांसाठी अहोरात्र लोकांच्या म्हणजे प्रत्येक आरोग्याच्या विषयी समस्या असतील, प्रत्येक गोष्टीबद्दल त्यांना जे काही हेल्प लागत असेल त्यांच्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करत असतो. आज मला लोकांची तळमळीनं असं वाटलं की लोकांसाठी काहीतरी आपल्याला केलं पाहिजे, जास्तीत जास्त लोकांसाठी आरोग्याचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, लोकांची बेरोजगारीचे प्रश्न आहे, या अनेक अडचणींना त्यावरती तोडगा आतापर्यंत काही निघलेला नाही आहे. गेले 10 वर्ष झाले आपल्या भागातनं हातकणंगले मतदारसंघातनं जी व्यक्ती 10 वर्ष झाले निवडून येत आहे ते त्यांनी ज्या पद्धतीनं काम केलेलं आहे त्याच्याही पेक्षा आपण जास्त पद्धतीनं आपल्या पद्धतीनं आपण काम करू शकतोय. जवळकीचा माणूस म्हणून किंवा तुमच्यातल्या तळमळीची एक माणुसकीच्या नात्यानं आपल्याला काम करण्याची इच्छा असलेला एक व्यक्ती, एक सामान्य वर्गातून, माझे वडील एक सफाई कामगार नगरपालिकेमध्ये होते, त्याच्यातनं त्यांनी मला एक डॉक्टर असं वैद्यकीय क्षेत्रामध्ये चांगलं उत्तुंग याच्यामध्ये बनवण्यासाठी सहाय्य मदत केलं. आणि त्यांची लहानपणापासून इच्छा होती की माझ्या मुलानं काहीतरी लोकांसाठी जनसेवेसाठी काहीतरी फार मोठं काम केलं पाहिजे आणि त्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि लोकांच्या प्रत्येकांच्या महत्वाकांक्षेला फाटा देण्यासाठी आणि त्यांचे पूर्ण करण्यासाठी मी अहोरात्र लोकांसाठी अहोरात्र प्रयत्न करणार आहे. आणि त्यासाठी मला या मतदारसंघातनं एक उमेदवार म्हणून आणि मला तुमचा सर्वांचा सपोर्ट पाहिजे आहे. शेतकऱ्या आत्महत्या का करत आहे, तर शेतकऱ्यांचे काही प्रश्न आहेत, ते प्रश्नासाठी कोण नुसता तोडगा देत नाही आहे, नुसता त्याच्यावरती चर्चा केली जाते, परंतु आत्महत्या का करत आहे लोकांचा, ते शेतकऱ्यांसाठी हमी भाव का मिळत नाही, FRP का मिळत नाही आहे, यासाठी लोकांसाठी धडपडलं पाहिजे, त्यांच्यासाठी प्रश्न उपस्थित केला पाहिजे. संसदेमध्ये असतील, लोकप्रतिनिधीमध्ये जे उभारलेले आहेत त्यांनी प्रत्येकाने संसदेमध्ये तो विषय मांडला पाहिजे, प्रत्येक वेळी मांडला पाहिजे आणि त्याचा पाठपुरावा केला पाहिजे. तर बेरोजगारीचे प्रश्न असतील, त्यांच्या अनएम्प्लॉयमेंटचे प्रश्न असतील, त्यांच्या आरोग्याच्या प्रश्न असतील, पाण्याचा प्रश्न असतील किंवा शेतकऱ्यांच्या मुलांचा भविष्याचा प्रश्न असतील, त्यांना हमी भाव मिळवण्यासाठी प्रश्न हे असतील, त्यानंतर त्यांना पीक योजनासाठी वेगवेगळे किंवा रासायनिक खते वगैरे स्वस्तमध्ये कसं काय मिळवलं जाईल आणि त्यांचे भविष्य आता कसं वाले आपल्या ह्याच्यामध्ये आपल्या देशामध्ये की आमदारचा मुलगा हा आमदारच होतो, खासदारचा मुलगा हा खासदारच होतोय, परंतु एखादा सामान्य व्यक्तीचा माणूस असं फक्त नुसता त्यांच्या लोकांच्या सतरंज्या आणि चटई उचलण्यासाठी नुसता त्यांचा उपयोग केला जातो. तर मी सर्व आपल्या मतदारसंघातील युवा लोकांना एक अपेक्षांना एक विनंती करतो की तुम्ही दारू आणि बाटलीच्या आणि थोड्या पैशाच्या मार्गाने तुमचं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे तुम्हाला मतदानाचा संविधान अधिकार दिलेला आहे त्याचा वाईट वापर करू नका, त्याचा ज्ञानानं आणि चांगल्या पद्धतीने वापर करून त्याचा लोकांच्या जनकल्याणासाठी कसा उपयोग करता येईल यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करावा आणि त्याचा जास्तीत जास्त लोकांना फायदा कसा होईल याचा तुम्ही विचार करावा. आणि जे आपले व्हिडिओ आहे ह्या लोकांच्या जास्तीत जास्त लोकांच्या प्रती शेअर करा.
आज डॉक्टर नितीन भाट हा कंजरभाट समाजाचा एक तळागाळातून अतिशय कष्टानं हा डॉक्टर झालेला. आज यांनी लोकसभेच्या उमेदवारीची जी तयारी केली आहे ही अतिशय कंजरभाट समाजाच्या माध्यमातून कौतुकास्पद आहे की लोकशाहीचा अधिकार प्रत्येकास आहे आणि त्याच्या मनात जी कळकळ आहे समाजावरती, अन्य समाजाप्रती जे प्रेम आहे त्यासाठी त्यांनी या मैदानात उतरवायचं ठरवलेलं आहे.
डॉक्टर किरण इंद्रेकर, मी इचलकरंजी येथे राहतो. आमचे भाचे श्री डॉक्टर नितीन udhhalbhat हे आज राजकारणात इच्छुक आहेत. त्यांनी ते तळागाळातून एक सामान्य कार्यकर्ते म्हणून आज काम करत आहेत. त्यांनी 108 ॲम्ब्युलन्समध्ये अहोरात्र सेवा गेली 4-5 वर्ष देत आहेत त्यांनी. आणि त्यांचा राजकारणाबद्दलचा किंवा समाजाबद्दलचा जी काही तळमळ आहे आणि भरपूर वेळ देण्याची त्यांची जी तयारी आहे त्याबद्दल त्यांना बऱ्याचशाच लोकांच्याकडून त्यांना सपोर्ट किंवा त्यांना बऱ्याचशाच लोकांच्याकडून अशी इच्छा झाली की तुम्ही ह्या लोकसभेमधनं उभं राहावं म्हणून समाजातर्फे बऱ्याचशाच लोकांनी त्यांना सांगितलं की तुम्ही एक चांगले कार्यकर्ते आहात, सामाजिक तुमचं नेतृत्व चांगलं आहे, तुमचं नेटवर्क चांगलं आहे आणि तुम्ही राजकारणात इच्छुक असाल तर तुम्ही चांगलं तळागाळातल्या सर्वसामान्य माणसासाठी काम करू शकता. त्यांचे वडील एक सामान्य नगरपालिकेमध्ये एक कामगार होते, तर त्यांनी अहोरात्र कष्ट करून त्यांना वैद्यकीय पदवी दिली. बऱ्याचशाच डॉक्टरांच्याकडून त्यांनाही आज सध्या त्यांचा फ्लो चांगला आहे, त्यांचं नेटवर्क आहे, काम करण्याची इच्छा आहे, जिद्द आहे, म्हणून त्यांनी आज लोकसभेमधनं इचलकरंजी शहरातून लोकसभेमधनं एक त्यांनी खासदार केला एक फॉर्म भरण्याचा त्यांनी निर्णय घेतला आहे. तो खरोखरच कौतुकास्पद आहे, अभिमानास्पद आहे. आमच्या समाजाच्या दृष्टीनेही चांगली गोष्ट आहे ती. आणि त्यांनी अहोरात्र समाजाच्या दृष्टीने सर्वसामान्य माणसासाठी जे काही प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे असतील, पाण्याचा प्रश्न असेल, सामाजिक कामगारांचे प्रश्न असतील, अनेक असे समस्या आहेत जे फक्त निवडून जाणारे जे प्रतिनिधी आहेत ते खूप आश्वासन देतात आणि त्यातून जे काही फंड्स वगैरे मिळतात त्या फंडमधून त्याचा वापर योग्य प्रमाणात होत नाही आहे आणि पुरेसा तो सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचत नाही आहे. बऱ्याचशा योजना आहेत की ज्या तळागाळापर्यंत पोहोचत नाही, त्या योजना त्या डॉक्टर नितीन udhhalbhat यांनी त्या योजनेपर्यंत जावावं आणि सर्वसामान्य माणसांना त्याचा फायदा करून द्यावं अशी आमची अपेक्षा आहे. म्हणून कंजारभाट समाजामार्फत बऱ्याचशाच लोकांना त्यांना सपोर्ट मिळाला आणि इतर लोकांनी सर्व ज्या लोकसभेमधनं जी लोकं आहेत, जी मतदारसंघ आहेत, जी खेडी आहेत, त्या लोकांच्या प्रश्नासाठी त्यांनी काम करण्याचा निर्णय घेतला आहे. ते खूपच चांगलं आहे आणि सर्वांनी त्यांना एक नवीन नेतृत्व, तडफदार असं नेतृत्व, युवा नेतृत्व आज तुमच्यासमोर समोर येत आहे. त्या सर्वांना तुम्ही एक तुमचं अमूल्य मतदान द्यावं आणि ह्यांना निवडून द्यावं आणि तुमचं त्यांना काम करण्याची संधी द्यावी ही माझी अपेक्षा आहे.